नमस्कार मित्रांनो, आज आपण आयुर्वेद आणि स्वयंपाक याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी मिसेस डॉक्टर अमित. चला तर सुरू करूया. रोजचा स्वयंपाक म्हणजे आपल्याला एक काम वाटतं, नाही का? पण आयुर्वेदानुसार आपलं स्वयंपाकघर हेच आपलं पहिलं औषधालय असू शकतं. कसं? चला या प्राचीन ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि बघूया की आपलं अन्न आपलं आरोग्य कसं घडवू शकतं.
आयुर्वेदाचं सगळं सार ना ते ह्या एका शक्तिशाली शब्दात आहे, अन्न ब्रह्म. याचा अर्थ काय? तर अन्न म्हणजे फक्त पोट भरायची गोष्ट नाही, ती एक ऊर्जा आहे, एक दैवी शक्ती आहे. आपण जे खातो तेच आपण बनतो. खरं सांगतो, हा एकच विचार आपल्या स्वयंपाकाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो.
आज आपण 5 सोप्या टप्प्यांमध्ये हे प्राचीन ज्ञान समजून घेणार आहोत. सुरुवात अन्न हेच औषध या मूळ संकल्पनेपासून करू, मग जेवणाला परिपूर्ण करणाऱ्या 6 चवींबद्दल बोलू आणि शेवटी हे सगळं ज्ञान आपल्या रोजच्या जेवणात कसं वापरायचं यासाठी काही साधे सोपे नियम पाहू.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा पाया, आपलं स्वयंपाकघर हे एक प्रयोगशाळा आहे जिथे आरोग्य तयार होतं. विचार करा, आपण फक्त भाजी चिरत नाहीये, तर आपण आपल्या कुटुंबासाठी ऊर्जा आणि संतुलन तयार करतोय. योग्य अन्न फक्त शरीरालाच नाही, तर आपलं मन शांत करतं आणि आत्म्यालाही पोषण देतं.
आता अग्नी याबद्दल थोडं बोलूया. अग्नी म्हणजे फक्त पोटातला ॲसिड नाही, याला आपल्या शरीरातली एक चूल समजा. जर ही चूल चांगली पेटलेली असेल तर अन्न व्यवस्थित पचतं आणि त्यातून ऊर्जा मिळते. पण जर ती मंद असेल तर अन्नाचं पचन नीट होत नाही आणि शरीरात विषारी घटक तयार होतात, ज्याला आयुर्वेदामध्ये आम म्हणतात. आपलं ध्येय आहे की योग्य अन्न वापरून या चुलीला नेहमी प्रज्वलित ठेवणं.
आता एका फार इंटरेस्टिंग गोष्टीकडे वळूया, षड्रस म्हणजेच 6 चवी. कधी विचार केलाय का की काही जेवल्यानंतर खूप समाधान वाटतं, तर काही जेवल्यानंतर असं अर्धवट, अपूर्ण वाटतं? याचं उत्तर ना ह्या 6 चवींच्या बॅलन्समध्ये दडलेलं आहे.
आयुर्वेदानुसार एका परिपूर्ण जेवणाच्या थाळीत या 6ही चवी असायला हव्यात. मधुर म्हणजे गोड, जसं की भात, हे शरीराला ताकद देतं, आधार देतं. अम्ल म्हणजे आंबट आणि लवण म्हणजे खारट चवी पचन सुधारायला मदत करतात. आणि उरलेल्या 3, कटू म्हणजे तिखट, तिक्त म्हणजे कडू आणि कषाय म्हणजे तुरट, ह्या शरीरातली साफसफाई करतात, विषारी घटक बाहेर काढतात. जेव्हा या सगळ्या चवी एकत्र येतात तेव्हा जेवणाचा खरा आनंद मिळतो.
पण मग ह्या 6 चवींचा सगळ्यांवर सारखाच परिणाम होतो का? तर नाही. आणि इथेच आयुर्वेदाची सगळ्यात खास गोष्ट येते, ती म्हणजे दोष संकल्पना. आपल्या प्रत्येकाची एक मूळ प्रकृती असते, जी वात, पित्त आणि कफ या 3 ऊर्जांपैकी एकाने किंवा त्यांच्या मिश्रणाने ठरते. हीच प्रकृती आपला स्वभाव, आपल्या आवडीनिवडी आणि आपलं आरोग्य ठरवते.
हा तक्ता बघितला की लगेच लक्षात येईल. बघा, वात म्हणजे वाऱ्यासारखा, चंचल, हलका आणि कोरडा. त्याला शांत करायला जड, उबदार पदार्थांची गरज असते. पित्त म्हणजे आगीसारखं, उष्ण आणि तीक्ष्ण. त्याला शांत करायला थंडगार आणि गोड पदार्थ लागतात. आणि कफ म्हणजे पृथ्वी आणि पाण्यासारखं, जड, थंड आणि स्थिर. त्याला हलके आणि उष्ण पदार्थ बॅलन्स करतात.
आता हे सगळं ज्ञान प्रत्यक्षात कसं वापरायचं ते पाहूया. आपण वात दोषाचं उदाहरण घेऊया, कारण ही एक खूप सामान्य समस्या आहे. विशेषतः ऋतू बदलताना किंवा थंडीच्या दिवसात अनेकांना वात वाढल्याचा अनुभव येतो.
तुम्हाला कधी असं झालंय का की अचानक पोटात गॅस वाढलाय, त्वचा खूप कोरडी वाटतीये किंवा उगाच सांधे दुखायला लागल्यात? आयुर्वेदानुसार ही सगळी लक्षणं शरीरात वात वाढल्याचे संकेत असू शकतात.
मग यावर उपाय काय? इथे आयुर्वेदाचा एक साधा सोपा पण खूप प्रभावी नियम लागू होतो. विरुद्ध गुणधर्मांनी संतुलन साधा. वाताचे गुणधर्म काय आहेत? थंड आणि कोरडे. मग त्याला संतुलित करण्यासाठी काय लागेल? अगदी बरोबर, उबदार आणि ओलसर पदार्थ. आहे की नाही सोपं?
वाताला शांत करण्यासाठी उबदार, पौष्टिक पदार्थांचा विचार करा. गरमागरम सूप, मऊ भात आणि विशेषतः तूप. तुपाला तर वाताचं सर्वोत्तम औषध मानलं जातं. गाजर आणि बीटसारखी जमिनीखाली उगवणारी कंदमुळे शरीराला स्थिरता देतात. आणि हो, आले, दालचिनीसारखे मसाले शरीरात उबदारपणा आणतात.
आणि याच लॉजिकने जे पदार्थ वाताचे थंड, कोरडे आणि हलके गुणधर्म वाढवतात ते टाळायला हवेत, जसं की थंड सॅलेड, कुरकुरीत पॉपकॉर्न आणि चहा कॉफी. हे पदार्थ शरीरातला कोरडेपणा अजून वाढवतात. म्हणून वात वाढला असेल तर या पदार्थांना काही काळ दूर ठेवणंच चांगलं.
आता हे झालं वाताचं उदाहरण, पण समजा तुमची प्रकृती पित्त किंवा कफ असेल तर? काळजी करू नका. आता आपण असे काही सोपे नियम पाहूया जे प्रकृती कोणतीही असली तरी प्रत्येकाला निरोगी राहण्यासाठी मदत करतील.
तुमच्या मसाल्याच्या डब्याकडे एकदा बघा. तो फक्त चवीचा खजिना नाही, तर एक छोटंसं औषधालय आहे. त्यातली हळद शरीरातली सूज कमी करते, जिरं पचनशक्तीला मदत करतं, आलं थंडीत उबदारपणा देतं. म्हणजे प्रत्येक मसाला एक छोटा डॉक्टर आहे, जो रोज आपल्या जेवणातून आपली काळजी घेत असतो.
आपण काय खातो यापेक्षा कधी खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपला पचन अग्नी सूर्याप्रमाणे चालतो. दुपारी तो सगळ्यात जास्त प्रबळ असतो. म्हणूनच दिवसाचं सर्वात मोठं आणि जड जेवण दुपारी करायचं. सूर्य मावळला की आपला अग्नी मंद होतो, त्यामुळे रात्रीचं जेवण हलकं आणि पचायला सोपं असायला हवं.
आणि शेवटी काही अत्यंत महत्त्वाचे नियम. नेहमी ताजे आणि त्या त्या ऋतूमध्ये मिळणारे पदार्थ खा. काही विरुद्ध अन्नपदार्थ जसं की दूध आणि मासे एकत्र खाणं टाळा. पण या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या शरीराचं ऐका. जेव्हा खरी भूक लागेल तेव्हाच जेवा, कारण आपलं शरीर आपल्याला काय हवंय हे बरोबर सांगत असतं.
तर मग विचार करा, आपलं स्वयंपाकघर खरंच आपलं पहिलं औषधालय बनू शकतं का? याचं उत्तर हो आहे. स्वयंपाकाकडे फक्त एक काम म्हणून बघू नका, तर ती स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेण्याची एक संधी आहे. आपण खात असलेला प्रत्येक घास हा आरोग्याकडे टाकलेलं एक पाऊल असू शकतो.